राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांची नाराजी अद्याप काही दूर झालेली नाही. Chhagan Bhujbal यांनी पक्षातील तीन बड्या नेत्यांवर आरोपांची राळ उडवल्यानंतरही राष्ट्रवादीचा एकही नेता भुजबळ यांची समजूत घालण्यासाठी आलेला नाही. त्यामुळे Chhagan Bhujbal हे अस्वस्थ असून राष्ट्रवादीत एकाकी पडल्याचं चित्र आहे. नाराजी व्यक्त करूनही एकही नेता भेटायला आला नाही किंवा एकाही नेत्यानं विचारपूस केली नसल्यानं भुजबळ अधिकच नाराज झाल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळेच भुजबळ यांच्या अंतर्गत हालचाली वाढल्या आहेत. या पार्श्वभूमीवर भुजबळ आज आणि उद्या मुंबईतील ओबीसी नेत्यांची भेट घेणार आहेत, त्यांची मतं जाणून घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर Chhagan Bhujbal उद्यापर्यंत मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जातेय. Chhagan Bhujbal यांनी अजित पवार यांच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला तर भुजबळांसमोर तीन पर्याय असल्याचं सांगितलं जातंय. एक म्हणजे शरद पवार गटात प्रवेश करणं, दुसरं म्हणजे भाजपमध्ये प्रवेश करणं आणि तिसरं म्हणजे ओबीसींचं देशव्यापी संघटन उभं करणं. नाशिकमध्ये भुजबळ यांनी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला होता. त्यावेळी सर्वच नेत्यांनी त्यांना वेगळा निर्णय घेण्याचा आग्रह धरला होता. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी Chhagan Bhujbal यांना शरद पवार गटात येण्याचं आवतन दिलं आहे. Chhagan Bhujbal हे तळागाळातून आलेलं नेतृत्व आहे. त्यांना मंत्रिपदापासून डावलून त्यांच्यावर अन्याय करण्यात आलाय. भुजबळ जर आमच्याकडे आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू, अशी प्रतिक्रिया निलेश लंके यांनी दिली. त्यामुळे भुजबळ कोणता पर्याय निवडतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.